बैलपोळा साजरा करून बळीराजा झोपी गेले असताना सोमवारच्या रात्री अंजनगाव सुर्जी तालुकाभरामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाने हातोंडा शेत शिवारातील केळी बागा जमीनदोस्त झाल्याने शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे आर्थिक नुकसान झालेले आहे. केळी बागा, संत्रा बागेंसह कापूस, उडीद, ज्वारी, सोयाबीन या पिकांना जबर फटका बसला. प्राप्त माहितीनुसार अंजनगाव तालुक्यामध्ये पंधरा पूर्णांक चार मिलीमीटर पावसाची नोंद झालेली असून एकूण दहा मोसमी मंडळांपैकी सर्वाधिक अठरा पूर्णांक आठ मिलीमीटर पाऊस वादळी वाऱ्यासह पडला होता. हातोंडा परिसरातील शेत शिवारामध्ये सर्वाधिक केळी बागा असून चांगल्या दर्जेदार केळींचं उत्पादन होत असल्यामुळे केळी पिकाची लागवड मोठ्या प्रमाणात या क्षेत्रात केल्या जाते. वादळी वाऱ्यांसह विजेच्या कडकडाटात पाऊस झाल्याने काही घरांवरील टीनपत्रे व मार्गावरील झाडे पडली असता वाहतुकीचा सुद्धा खोळंबा झाला होता. तालुक्यातील कापूसतळणी, रत्नापूर, मुर्हा, विहीगाव, खुंडगाव, पांढरी खानमपूर या भागास काही सौम्य प्रमाणामध्ये केळी, कापूस, सोयाबीन आणि संत्रा पिकास फटका बसला. शेतातील बांध फुटल्याने माती व पिके वाहून गेली. सर्वाधिक फटका म्हणजे हातोंडा परिसरातील केळी पिकांचे नुकसान झाले. प्राथमिक अंदाजानुसार चाळीस ते पन्नास हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रातील केळी बागा उद्ध्वस्त झाल्या. पंचवीस ते पस्तीस हेक्टर कापूस पिकाचे नुकसान झाल्याची शक्यता नाकारता येत नाही. संबंधित विभागास याबाबत विचारणा केली असता पीक नुकसानीचे सर्वेक्षण सुरू असून नेमके नुकसानीचा अंदाज पूर्ण पाहणीनंतर सांगता येईल असे सांगण्यात आले. शासनाने तातडीने पीक नुकसानीचे पंचनामे करून नैसर्गिक आपत्तीची नुकसान भरपाईपोटी आर्थिक मदत देण्याची मागणी शेतकरी करीत आहे. वादळी पावसामुळे झालेल्या नुकसानाचे शेतामध्ये जाऊन प्रत्यक्ष पाहणी मनोहर कोरे, तालुका कृषी अधिकारी अंजनगाव, मोरे कृषी अधिकारी, खर्डे कृषी पर्यवेक्षक, किशोर पदमने कृषी सहाय्यक यांनी केली. मध्यरात्री अडीच ते तीन तीस या दरम्यान तालुक्यात अवकाळी व चक्रीवादळाचा फटका हातोंडा गावातील केळी पिकाला सर्वाधिक फटका बसलेला असून प्रत्यक्ष यंत्रणेला प्राथमिक अहवाल सादर करण्याचे आदेश देण्यात आलेले असल्याचे अंजनगाव सुर्जी येथील तहसीलदार अभिजित जगताप यांनी सांगितले.
रात्री अडीच ते साडेतीनच्या दरम्यान चक्रीवादळाचा तालुक्यातच फटका बसलेला आहे. त्या ठिकाणी हंतोड्यामध्ये मोठ्या प्रमाणात केळीचं नुकसान झालेलं आहे आणि आमच्या संबंधित सर्व यंत्रणेला प्राथमिक अहवाल सादर करण्याचे आदेशित केलेले आहे. तसेच या गा गावासंदर्भातला अहवाल आपण सकाळीच माननीय जिल्हाधिकारी कार्यालयाला सादर केलेला आहे आणि पूर्ण पंचनामे झाल्यानंतर त्याचा विस्तृत अहवाल पुनश्च जिल्हाधिकारी कार्यालयात सादर करण्यात येईल.
विदर्भ न्यूज करिता PATHROT येथून नितीन दुर्बुडे यांचा वृत्तांत.
जे घर पडझड झालेले आहेत त्यांचे पंचनामे करून त्यांना सानुग्रह अनुदानाचे प्रस्ताव तातडीनं जिल्हाधिकारी कार्यालयात सादर करण्यात येतील.